गुड मॉर्निंग, कशा आहात? तर आज रविवार आहे आणि आमची सकाळ थोडी उशिरा झाली आहे, कारण आहोंना एकच दिवस सुट्टी असती आणि आम्ही काल रात्री सिटीमध्ये गेलो होतो, तर यायला थोडासा उशीर झाला होता. आणि चहा वगैरे झाला आहे, बट नाश्ता करायचं आमचं बाहेर ठरलं आहे. सो नाश्त्याच्या ठिकाणी भेटूयात परत एकदा. तर गाईज, आम्ही आलोय आता विठ्ठलवाडीचं जे मंदिर आहे, विठ्ठलवाडीच्या मंदिरात आम्ही आता आलोय. हे मंदिर खूप मस्त आहे आणि खूप शांतता असते या मंदिरामध्ये. विठ्ठलाचंही मंदिर आहे इथे आणि मारुतीचं मंदिर आहे, दत्ताचं पण मंदिर आहे इथे आणि महादेवाचंही मंदिर आहे. तर आम्ही श्रावण महिन्यामध्ये पण इकडेच येतो आणि शांतता भरपूर असते या मंदिरामध्ये, खूप भारी वाटतं. सो मग इथे ह्याला I think दक्षिण काशी म्हणजे पंढरपूरचं पण प्रति पंढरपूर टाईपमध्येच आहे हे मंदिर. तर इकडे आम्ही मस्त असं आलो, गर्दी नव्हती सकाळची काहीच. मग तिकडे जाऊन दर्शन घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं, त्यानंतर महादेवाचं आणि गणपती बाप्पांचंही दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर आम्ही गेलो होतो नाश्ता करायला. त्यानंतर आम्ही आलो होतो एल बी एस रोडला नाश्ता करायला. मी खूप ठिकाणचा मेदूवडा सांबर आणि इडली सांबर वगैरे खाल्लं, बट इथल्यासारखी टेस्ट कुठेच मिळत नाही. आणि हे आहे अहिल्या लायब्ररी I think. तर जे एल बी एस रोडला जे सगळ्या लायब्ररीज आहेत त्याच्याच ऑपोजिटला आहे हे. आणि ह्यांची टेस्ट कधीही जावा, सेम टेस्ट मिळणार तुम्हाला आणि क्वालिटी पण एक नंबर असते. तर आत्ता आम्ही आलो आहे एका गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. आहो मला घेऊन आलेत. नाश्ता झाल्यानंतर म्हटलं आपण थोडंसं कुठेतरी शांत ठिकाणी बसूयात, म्हणून आम्ही आलो आहे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. आणि खूप शांत एरिया आहे हा. इकडे मस्त अशा चिमण्या पाखरं होती आणि खूप मस्त आवाज काढत होती ती आणि भारी वाटत होतं चिमण्यांचा आवाज. त्यानंतर फुलपाखरं होती तिथे आणि त्यामध्ये आम्ही वरती मस्त असं झाड होतं, त्याच्यामध्ये आम्ही बसलो. ही काळी चिमणी आहे का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण आहो म्हणत होते की ही काळी चिमणी आहे म्हणून आणि मी म्हणत होते नाही.
सो ही काळी चिमणी, या काळी चिमणीची राख तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडच्या माथ्यावर जर ठेवली टाकली तर ती तुमची होणार. हे तुम्ही फॅन्ड्री मूवीमध्ये पाहिलं असेल. असं काही नसतं. दुसरे दुसरे पद्धती वापरा, तिला पटवायला पटेल.
किती इकडून येता येता आम्हाला एक चांभार दिसला आणि मग माझ्या एका बेल्टला हुक बसवायचं होतं, जे मी एका ठिकाणाहून घेतलं होतं. त्यामुळे मग येता येता दिसला म्हटलं म्हटलं तेही काम आत्ताच उरकून टाकूयात.
तर आम्ही आता आलोय लग्नाला, वाल्हेकरवाडी.
वाल्हेकरवाडी,
कुठल्या साईडला आहे?
पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवडला आलोय आम्ही लग्नासाठी. आहोंची भाची, म्हणजे माझी पण भाची, यांच्या चुलत बहिणीच्या मुलीचं लग्न आहे.
आम्ही लॉन्सवर जरा जास्तच लवकर पोचलो होतो आणि लग्नाला जरा वेळ होता.
ब्लॅक
नवरा नवरीही आले नव्हते, त्यांनाही यायला वेळ होता, म्हणून म्हटलं की चला जवळपास जरा एक्सप्लोअर करूयात.
नाही.
तिथेच मग भाऊंनी सांगितलं की मोरया गोसावी म्हणून एक मंदिर आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे हे. आणि I think हे नवसाला पावणारा गणपती आहे, कारण तिथे बऱ्याच अशा गोष्टी ज्या पाट्या वगैरे लिहिल्या होत्या त्यावरून ते कळत होतं. आणि तिथे बरेच असे कपल्स होते जे पेढे वगैरे वाटत होते, कारण त्यांचे नवस पूर्ण झाले होते.
हा, ये इकडं.
आम्हालाही एक दोन कपल्सने ते वाटले होते पेढे, जे मी तिथे थोडासा टेस्ट केला.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता मोरया गोसावी मंदिरामध्ये.
चीट डे होता कारण की आज आमचा.
गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि आम्हाला माहीत नव्हतं, बट हे नवसाला पावणारा गणपती आहे. सो दर्शन घेतलं आम्ही आत्ताच आणि आता बाहेर आलोय.
हा होता मुलीकडच्यांनी दिलेला रुखवत, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू होत्या, चॉकलेट्स, बिस्किट्स, त्यानंतर उन्हाळ सामान, दिवाळचा फराळ असतो तो, आणि हे वेगळे वेगळे स्कल्पचर्स होते. आणि मुलामुलीसारखे डॉल्सही बनवले होते त्यांनी सुरुवातीला. आणि मस्त अशी बैलगाडीही होती इथे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching. Till then bye.